स्वारगेट बसस्थानकावरती शिवशाही बसमध्ये जो प्रकार घडला यावरती तुमचं काय मत?
निंदनीय प्रकार आहे, अतिशय घाणेरड्या प्रकारचं ते हे आहे. ते आता त्याच्यावर आता आपण काय बोलणार ना, सामान्य माणूस काय बोलणार त्या गोष्टीवर? सामान्य माणसाला ह्या गोष्टीला फक्त तिरस्कार करण्याशिवाय दुसरं काही होऊ शकत नाही. आपल्याला काय येणार, आपल्याला काय प्रतिक्रिया आम्ही काय देणार त्याच्याविषयी?
स्वारगेट स्टँडमध्ये जो अत्याचाराचा प्रकार घडला अतिशय निंदनीय आहे. ती कोणाची बहीण असू द्या, ती सुद्धा एक आपली सुद्धा बहीण असून सुद्धा ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ती जी अत्याचाराची प्रकार घडलं, घटना घडली, पण त्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. अं, आता जी घटना घडलेली त्याचा तर आम्ही रिक्षा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध केलेलाच आहे.
दोषी असला तर न्याय भेटलाच पाहिजे, त्याला फाशी दिलीच पाहिजे. त्याची चौ खोल चौकशी तर व्हावीच. ते झाले ते चुकीचंच झाले, ते काय असेल ते चुकीचे का काय ते आपण नाही ठरवू शकत, पण जे झाले ते चुकीचंच आहे. त्यात काहीतरीच म्हणजे एवढं तर नाही व्हायला पाहिजे होतं, थोडंसं तर काहीतरी तिने आरडाओरडा किंवा काय असं, म्हणजे आपण त्याला हे देत नाहीये, तो गुन्हा तो गुन्हाच आहे, पण थोडंसं जर केलं असतं तर सगळं पब्लिक तिथं उभं राहिलं असतं.